थोट्या हातांचा कोणी इसम आपल्या पाहण्यात आहे का? त्याला मदतीचा हात द्या. फक्त दिखाऊ नव्हे, तर कामाला येऊ शकेल असा हात त्याला द्या. अत्याधुनिक, सोपा, सुटसुटीत LN4 कृत्रिम हात. हा हात बसवण्यासाठी लाभार्थीला कोपराखाली सुमारे 4 इंच म्हणजे 10 सेंटीमीटर हात असणे आवश्यक आहे. मुलांना तसेच प्रौढांना देखील बसवता येतो आणि तोही मोफत. Gift of mobility, Rotary Club of Poona Downtown व महाराष्ट्र आरोग्य मंडळ यांचा संयुक्त उपक्रम. दर शनिवारी दुपारी 2 ते 5, साने गुरुजी आरोग्य केंद्र, माळवाडी, हडपसर, पुणे 411028. संपर्क 020 26999405. पुन्हा एकदा 020 26999405 किंवा 020 26999358, 020 26999358. मोबाईल क्रमांकासाठी माधव पडवळ 9881576362. माधव पडवळ 9881576362. अमोल झगडे 9881256270. अमोल झगडे 9881256270. जितू मेहता 9890011881. जितू मेहता 9890011881 1. शब्बीर जामनगरवाला 9823017457. शब्बीर जामनगरवाला 9823017457. धन्यवाद.